उरणमध्ये चोरीचे सत्र चालूच असून बोकडवीरा येथे चोरांनी सुमारे 8,65,000ची चोरी केली आहे. बोकडवीरा येथील रहिवासी पाटील हे पत्नीला तिच्या माहेरी सोडून कामाला गेले होते. यावेळेत चोरट्यांनी संधी साधून घराचा कडीकोयंडा तोडून 12 तोळे सोन्याचे गंठण व 25,000 रोख रक्कम चोरी केली. उरणमध्ये घरात घुसून चोरी करायच्या घटनांमध्ये वाढ झाली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे. यशश्री शिंदे हिच्या प्रथम स्मृतिदिन शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता उरण येथील प्रतीक अपार्टमेंट, साताराहटी NI high school जवळ होणार आहे. या प्रसंगी यशश्री शिंदे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार, आप्तजन मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. यावेळी उपस्थित राहून यशश्री शिंदे यांच्या स्मृतींना वंदन करावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. शिक्षण प्रसारक के. गोपाल नारायण अक्षिकर विद्या संकुल, NI high school, Uran येथे दिनांक 22 जुलै 2025 रोजी कायदेविषयक जनजागृती शिबिर पार पडले. या शिबिरात दिवाणी न्यायाधीश MS Kazi, सहदिवाणी न्यायाधीश SP Wankhede, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश GKR Tandon, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट VL Patil, panchayat समितीचे गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अमर पाटील यांनी सूत्रसंचालन केले. ॲडव्होकेट संगश्री गायकवाड यांनी जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिनाविषयी माहिती देत नागरिक सजगतेचा सिद्धांत आणि कायद्याचे महत्त्व समजावून सांगितले. ॲडव्होकेट धीरज डाकी यांनी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त अनियंत्रित लोकसंख्या वाढीवर लक्ष वेधले. अध्यक्षीय भाषणात न्यायाधीश MS Kazi यांनी जागतिक लोकसंख्या दिवस व जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिवस या दोन्ही दिनांविषयी सविस्तर माहिती दिली. ॲडव्होकेट अमर पाटील यांनी आभार प्रदर्शन करून शिबिराची सांगता केली. उरण पोलिसांनी गुटखा विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई केली असून दोन वेगवेगळ्या ठिकाणी गुटखा बाळगल्याप्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उरणमधील बक्षी कॉम्प्लेक्स येथे लच्छा सिंग दालिंग सिंग या व्यक्तीला गुटखा विक्रीसाठी बाळगताना पोलिसांनी पकडले. तसेच उरण चारफाटा परिसरात राहुल गुप्ता याच्याकडेही पोलिसांनी विक्रीसाठी असलेला गुटखा आढळून आला. हा गुटखा कोणाकडून घेतला त्या गुटखा माफियांचे नाव आरोपींनी सांगितले नाही. सातत्याने गुटखा विक्रेत्यांकडून होलसेल गुटखा विक्रेत्याचे नाव लपवण्यात येत आहे. या दोन्ही प्रकरणांमध्ये तसेच याआधीही मिळालेल्या गुटखा प्रकरणामध्ये गुटखा पुरवणारा गुटखा माफियांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE चॅनल आणि दाबा बेल आयकन.